तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. ॲनिमिया मुक्त गाव'साठी आमणापूरच्या महिलांचा आरोग्य उपक्रमाला जोरदार प्रतिसाद. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ॲनिमिया मुक्त गाव या महत्त्वाकांक्षी संकल्पनेतून आमणापूर गावात महिलांच्या हिमोग्लोबिन तपासणीचा उपक्रम अत्यंत प्रभावीपणे राबवला जात आहे. ग्रामपंचायत, आयुष्यमान आरोग्य मंदिर आणि समृद्ध पंचायत राज कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य शिबिरांना महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपल्या आरोग्याबाबतची जागरूकता सिद्ध केली आहे. आजवर गावातील एकूण तेवीसशे बावन्न महिलांपैकी तब्बल एक हजार तीनशे पंचावन्न महिलांची हिमोग्लोबिन तपासणी यशस्वीपणे पूर्ण झाली आहे. या तपासणी मोहिमेत प्रगती विद्यामंदिर येथील किशोरवयीन मुलींचाही सहभाग होता. याच उपक्रमाचा भाग म्हणून नुकतेच जिल्हा परिषद शाळा आमणापूर येथे आरोग्य शिबिर घेण्यात आले, ज्यात एकाच दिवसात एकशे साठ महिलांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. यावेळी आयुर्वेदिक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियांका खंबाळकर, समुदाय आरोग्य अधिकारी स्वप्नाली वाळुंज, आरोग्य सेवक कपिल मुळीक, आरोग्य सेविका लता माने व सर्व आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. ज्या महिलांच्या रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी आढळले आहे, त्यांना त्वरित रक्तवाढीच्या गोळ्या आणि पोषणविषयक महत्त्वाचा सल्ला दिला जात आहे. उर्वरित महिलांची तपासणी पूर्ण करण्यासाठी गावातील विविध भागांमध्ये आणखीन आरोग्य शिबिरे आयोजित करण्याची तयारी सुरू आहे. आमणापूर गावातील सर्व महिलांनी या उपक्रमाचा लाभ घेऊन आपले हिमोग्लोबिन तपासून घ्यावे, असे आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य आणि आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या सर्व कर्मचाऱ्यांनी केलं आहे.